होतं. त्या ध्वनी प्रदूषणामध्ये नागरिकांना त्याचा त्रास होतो. त्याचबरोबर जे रुग्ण आहेत तर त्या रुग्णांना त्याचा त्रास होतो. वयस्कर जे नागरिक आहेत त्यांना त्रास होतो, लहान मुलांना त्याचा त्रास होतो. प्रामुख्यानं जे BP patients आहेत त्यांना सुद्धा त्याचा त्रास होतो आणि त्या त्रासाला रोखण्यासाठी म्हणून पोलीस प्रशासनाकडनं डॉल्बी मुक्त किंवा डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा होण्यासाठी प्रयत्न व्हावेत असं प्रत्येक शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी तसं आपल्याला विनंत्या केल्या होत्या आणि सूचनाही केल्या होत्या. आणि त्या विनंतीचा आणि त्या सूचनांच्या आधारावर आपण सर्व बैठकांमध्ये सर्व गणेश मंडळांना तसं आवाहन केलं होतं की कृपया आपण डॉल्बी आणि डीजेचा वापर टाळावा आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करून या मिरवणुका त्या ठिकाणी कराव्यात, जेणेकरून अशा पद्धतीच्या नागरिकांना, वयोवृद्धांना आणि रुग्णांना या डॉल्बीचा आणि डीजेचा त्रास होणार नाही असं आपण सातत्यानं आवाहन करत होतो. आणि त्याचबरोबर आवाहन करताना आपण सोबतच जर आपल्या आव्हानाला त्या ठिकाणी म्हणजे न ऐकून जाणीवपूर्वक कोणी त्या पद्धतीचं डीजे आणि डॉल्बी लावले तर त्याच्या अनुषंगाने काय कारवाई करायची याच्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी जी पूर्वतयारी होती तर ती पूर्वतयारी चालू केली होती आणि त्याबाबत सर्वांना आपण अवगत केलं होतं की या पद्धतीची तयारी पोलीस प्रशासनाकडून केली जात आहे आणि जर तुम्ही अशा पद्धतीचे डीजे आणि डॉल्बी लावले तर त्या ठिकाणी आम्हाला कारवाई करण्याशिवाय गत्यंतर राहणार नाही. त्यानंतर जिल्ह्यामध्ये आपल्या या आवाहनाला प्रतिसाद देत बहुतांश मंडळांनी डॉल्बी आणि डीजेचा वापर न करता पारंपरिक वाद्यांमध्येच या मिरवणुका ज्या आगमनाच्या होत्या त्या आगमनाच्या मिरवणुका काढल्या होत्या. तथापि काही मंडळांनी आपण इतकं आवाहन केल्यानंतर, विनंती केल्यानंतर, सूचना केल्यानंतरही त्यामध्ये डॉल्बीचा किंवा डीजेचा त्या ठिकाणी वापर करून ध्वनी प्रदूषण नियम जो आहे तर त्या नियमाचा भंग त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आपण लातूर शहर प्रामुख्यानं आणि जिल्ह्यामध्ये या ठिकाणी असे जे काही मंडळ होते ज्यांनी त्याचा त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे, तर त्या अनुषंगाने आपण लातूर शहरामध्ये गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एकूण अशी 5 मंडळं आहेत. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 3 मंडळं, MIDC police स्टेशनच्या हद्दीतील 2 मंडळं, मुरुड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकूण 4 मंडळं, त्याचबरोबर उदगीर ग्रामीणच्या हद्दीतील 1 व अहमदपूर शहरातील 1 अशा एकूण 16 मंडळांनी हे जे काही ध्वनी प्रदूषण जे त्या ठिकाणी केलेलं आहे, तर या अनुषंगानं या सर्व मंडळांवर आपण जी आहे ती कार्यवाही सुरू केलेली आहे. या अनुषंगानं आपण या सर्व मंडळांच्या ठिकाणी जे काही ध्वनी प्रदूषण झालं होतं तर त्यापैकी 14 14 गणेश मंडळ जे आहेत, तर 2 गणेश मंडळांवर अहमदपूर आणि उदगीर या ठिकाणी आपण गुन्हे दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि लातूर शहर आणि उदगीर मुरुडचे जे मंडळ आहेत या ठिकाणी आपण ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगानं त्या ठिकाणी त्याची जी नॉईज लेवल मीटर आहे त्याच्या आधारावर त्याचे रिडिंग घेऊन त्याचे पंचनामे केलेले आहेत. आणि सदर सगळे पंचनामे केल्यानंतर आता ते प्रभारी अधिकारी या अनुषंगाचे जे प्रस्ताव आहेत ते संबंधित SDPO यांच्याकडे ते प्रस्ताव आता सादर करतील. SDPO प्रस्ताव आल्यानंतर तात्काळ त्याच्यामध्ये संबंधित मंडळांना म्हणजे ते मंडळाचे जे अध्यक्ष आणि जे डॉल्बीचे मालक चालक आहेत तर त्यांना त्या ठिकाणी नोटीस इश्यू केली जाईल. आणि नोटीस इश्यू केल्यानंतर त्यांना त्या सुनावणी अंती त्या ठिकाणी पुढची जी काही कारवाई आहे, कायदेशीर कारवाई, ती कायदेशीर कारवाई ही DYSP मार्फत त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि ही कारवाई आपण दोन प्रकारे करणार आहे. ध्वनी प्रदूषण कायदा आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याचं उल्लंघन केल्याबद्दल DYSP तर्फे ती कारवाई केली जाणार आहे. आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम जो आहे तर त्याचं उल्लंघन केल्याबद्दल आपण हे सर्व MPCB कडे पण ह्या सर्व मंडळांचे जे काही प्रस्ताव आहेत ते प्रस्ताव आपण त्या ठिकाणी सादर केले जाणार आहे. आणि हे कारवाई झाल्यानंतर, सुनावणी झाल्यानंतर पुढची जी काही कारवाई आहे तर ती आपण ती कोर्टामध्ये हे खटले त्या ठिकाणी दाखल केले जाणार आहेत. या अनुषंगाने मी आपल्याला आपल्यामार्फत सर्वांना सांगू इच्छितो की 1 लाख रुपये दंडाची त्यामध्ये तरतूद आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस अधिनियमचा जर 136चा भंग केला तर त्याच्यामध्ये सुद्धा 3 महिन्याच्या कारावासाची आणि 5,000 रुपये दंडाची त्याच्यामध्ये तरतूद आहे. तर या दोन्ही कायद्यांच्या अंतर्गत या मंडळांवर आपण कारवाई त्या ठिकाणी करणार आहोत आणि ही कारवाई या अनुषंगाने सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण या आगमनाच्या मिरवणुकीच्या अनुषंगानेच ह्या ज्या कारवाई आहेत त्या कारवाई आपण करत आहोत. मी ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या मार्फतीने पुन्हा एकदा सर्व मंडळांना आवाहन करतो की विसर्जनाच्या अनुषंगानं पुन्हा एकदा अशा कारवाई करण्याची वेळ पोलीस प्रशासनावर येऊ नये म्हणून आपण नागरिकांचं आरोग्य लक्षात घेता आणि कायद्याचा आदर करून विसर्जन मिरवणुकांमध्ये डॉल्बी आणि डीजेचा वापर करू नये. त्याच्याऐवजी आपण पारंपरिक वाद्यांना त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं आणि पारंपरिक वाद्यांचा वापर करून या ज्या मिरवणुका आहेत त्या उत्साहात आणि आनंदात त्या ठिकाणी साजऱ्या कराव्यात. एवढंच मी आपल्याला या निमित्तानं आपल्यामार्फत हे आवाहन करतो. आणि दुसरा जो महत्त्वाचा विषय होता, आपले लातूर सुरक्षित लातूर या अनुषंगानं आम्ही सर्व गणेश मंडळांना आवाहन केलं होतं आणि आपल्या मार्फत सुद्धा बऱ्याच पत्रकार बांधवांनी आपापल्या चॅनल मार्फत किंवा वृत्तपत्रांमार्फत याला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी दिली होती आणि ती त्याचाच परिपाक म्हणून आजपर्यंत लातूर जिल्ह्यामधील जवळपास 61 गणेश मंडळांनी 274 CCTV हे बसवलेले आहेत, जे आता सध्या त्यांच्या मंडपात लागलेले आहेत. आणि गणेश विसर्जन झाल्यानंतर किंवा गणेश उत्सव संपल्यानंतर हेच CCTV ते आपापल्या चौकात लावणार आहेत. आणि पुढच्या 3 ते 4 दिवसामध्ये 123 मंडळांनी 478 कॅमेरे त्या ठिकाणी लावण्याचं नियोजन केलेलं आहे आणि ते लागणार आहेत. असं साधारणतः 184 गणेश मंडळ आहेत. 184 गणेश मंडळांकडनं जवळपास 750 कॅमेरे हे या 10 दिवसामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आणि लातूर शहरामध्ये लागणार आहेत. आणि तसं पाहायला गेलं तर 750 कॅमेरे ही या गणेशोत्सवातून आपल्याला लातूर जिल्ह्याला सुरक्षिततेच्या अनुषंगाने मिळालेली एक मोठी मदत या ठिकाणी आपण म्हणू शकतो. तर भविष्यामध्ये आपण हे जे काही आपले लातूर सुरक्षित लातूर हे केवळ गणेश मंडळापुरतं मर्यादित न ठेवता पुढच्या टप्प्यांमध्ये आपण व्यावसायिक, व्यापारी, बँका, हॉस्पिटल, शाळा, कॉलेजेस यांच्या मार्फतीने सुद्धा आपण ही जी काही चळवळ आहे ही चळवळ वाढवणार आहोत. आणि जे आपलं लातूर जिल्ह्यामध्ये 10,000 CCTV camera बसवण्याचं जे काही आपण उद्दिष्ट ठरवलेलं आहे तर ते वेगवेगळ्या माध्यमातून आपण ते पुढे नेणार आहोत. गणेशोत्सवाच्या अनुषंगानं पहिल्याच 3 दिवसामध्ये किंवा पहिल्या 4 दिवसामध्ये 750 कॅमेरे बसणं ही आपण यामध्ये एक मोठी जमेची बाजू किंवा मोठी उपलब्धी आपण या निमित्तानं म्हणू शकतो. जे कॅमेरे आता या 10 दिवसानंतर पुढच्या कालावधीमध्ये ते परमनंट कॅमेरे त्या त्या चौकामध्ये लागलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ही याच्या अनुषंगाने मी एवढंच म्हणू शकतो की लातूर जिल्ह्यातील गणेश मंडळांनी दिलेला प्रतिसाद आहे तर ही एक अत्यंत सकारात्मक आणि जमेची बाजू आहे. आणि लातूर जिल्ह्यातील गणेश मंडळ ही सामाजिक बांधिलकी जपत समाजाच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देऊन अशा पद्धतीचे जे चांगला उपक्रम त्या ठिकाणी करत आहे, तर मी या सगळ्या मंडळांचं आता हे कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि भविष्यामध्ये जेव्हा हे गणेशोत्सव संपल्यानंतर हे जे कॅमेरे चौकात चौकात लागल्यानंतर त्याची पाहणी करून आपण मग या मंडळाचा ज्यावेळेस जाहीर सत्कार करणार आहोत तर त्यावेळेस आपण तो जाहीरपणे करू. परंतु आता या 184 मंडळांनी 750 पेक्षा जास्त कॅमेरे बसवून जे काही आपल्याला त्या ठिकाणी योग्य असा प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं हे प्राथमिक अभिनंदन आपल्या मार्फतीने त्या ठिकाणी करतो.